नमस्कार, मी कीर्ती घाग. लय भारीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जेव्हा भारताचं हृदय पाकिस्तानात धडकतं. सध्याच्या काळात हृदयाशी संबंधित तक्रारी, आजार यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. हृदय ट्रान्सप्लांटच्या अनेक स्टोरीज आपण आजवर ऐकल्या आहेत, पण आजची ही स्टोरी फार लक्ष वेधून घेणारी आहे. कारण हृदय ज्या व्यक्तीला हवं आहे ती पाकिस्तानची रहिवासी असून हृदय ज्या व्यक्तीचं देण्यात आलंय आणि जिथे ही शस्त्रक्रिया पार पडली तो देश भारत आहे. त्यामुळे भारतातील हृदय पाकिस्तानात धडकणार असं बोलणं वावगं ठरणार नाही. पाकिस्तानातील कराचीमधील सनोबर रशीद यांची मुलगी 19 वर्षीय आयशा हिचे चेन्नईमधील MGM हॉस्पिटलमध्ये नुकतेच ट्रान्सप्लांट करण्यात आले. आयशा 7 वर्षाची असताना त्यांच्या लक्षात आले की तिच्या हृदयाचा 25% भाग हा निकामी झालेला आहे. 2019 साली सनोबर व आयशा चेन्नईमधील हृदयरोग विशेष तज्ज्ञांना भेटल्या. त्याच काळात आयेशाला हृदयविकाराचा झटका देखील आला होता. त्याच वेळेस आयेशाच्या हृदयात एक कृत्रिम उपकरण बसवण्यात आले. पण कराचीला परतल्यावर 2 वर्षातच इन्फेक्शन होऊन आयेशाच्या हृदयाचा उजव्या भागाचे काम पूर्णपणे थांबले. जेव्हा डॉक्टरांनी त्यावर heart transplant हा एकच अखेरचा उपाय असल्याचे सांगितले, ही सर्जरी पाकिस्तानमध्ये होणे शक्य नव्हते. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ती भारत किंवा कॅनडा इथे होणे शक्य होतं. बऱ्याच चौकशीनंतर भारत हा एक योग्य पर्याय असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सनोबर यांनी चेन्नईमधील डॉक्टरांशी सर्जरीसाठी संपर्क केला, पण त्यासाठी पुरते पैसे नसल्याचे सांगताच डॉक्टरांनी "आप आ जाए, बाकी हम संभालेंगे" असे म्हणत विश्वासही दिला. डॉक्टर बालकृष्णन MGM हॉस्पिटलमध्ये heart transplant युनिटचे डायरेक्टर आहेत, जे 2019 पासून आयेशावर उपचार करत आहेत. त्यांनी यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. याच प्रयत्नात दिल्लीचे एक कुटुंब 69 वर्षीय व्यक्तीचे हृदय आयेशाला दान करण्यात आले. सुरेश राव हे MGM हॉस्पिटलमध्ये जॉईंट डायरेक्टर आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार भारत heart transplant करण्याच्या नियमानुसार प्रथम प्राधान्य हे भारतीय नागरिकांना, स्थानिकांना देण्यात येते आणि यामुळेच आयेशाला हार्ट ट्रान्सप्लांटसाठी 10 महिने वाट बघावी लागली होती. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आयेशाच्या घरची आर्थिक परिस्थिती काहीशी बिकट असून ऐश्वर्या ट्रस्टच्या मदतीने हे ट्रान्सप्लांट शक्य झाले. काही मदत स्वतः डॉक्टरांनी देखील केली, तर काही MGM हॉस्पिटलमधील ट्रान्सप्लांट करणाऱ्या लोकांनीही आयेशाला मदत केली.
ऐश्वर्या ट्रस्टच्या मदतीमुळे आजवर 12,000 लोकांवर उपचार झालेले असून त्यापैकी 175 heart transplant झालेले आहेत. heart transplant आयशाशी संवाद साधताना तिने सांगितले की भारतात राहत असताना आपण कुठेतरी बाहेर आहोत असे तिला मुळीच जाणवले नाही. या उलट इथे सर्व काही सेमच आहे, काहीच फरक नाही. मायदेशी परतून पुन्हा एकदा नव्याने अभ्यास सुरू करून भविष्यात फॅशन डिझायनर होण्याची इच्छाही तिने व्यक्त केली आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.